मागच्या वेळेस आपण गावनिहाय हवामानाचा अंदाज आणि शेती सल्ला हा व्हिडिओ बघितला होता. त्यावेळेस कमेंट्समध्ये जळगावसाठी हवामानाचा अंदाज द्यावा अशी विनंती होती. त्याप्रमाणे आपण आज बघणार आहोत जळगावसाठी पुढील 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज. दिनांक 23 ते 27 ऑगस्ट रोजी आपण 23 तारखेला हलक्या स्वरूपाचा, 24 आणि 25 तारखेला मध्यम स्वरूपाचा आणि 26-27 तारखेला परत हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच तापमान हे 24 ते 27 डिग्री सेल्सिअस आणि आर्द्रता 74 ते 89% राहण्याची शक्यता आहे. मागे दिलेला अंदाज हा जळगाव या लोकेशनसाठी होता, तर पूर्ण जिल्ह्यासाठी हवा असल्यास जळगावला आज म्हणजे 23 आणि 24 तारखेला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच आणि 25 आणि 26 तिथून पुढे कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाही आहे. अलर्टमध्ये पाऊस हा विजेच्या कडकडाटासहित पाऊस राहील. याप्रमाणे आपण आपल्या जागेसाठी हवामानाचा अंदाज हवा असल्यास कृपया कमेंटमध्ये सांगा.